ए काजल, हे बघ ना आपल्याला काय भेटलं.
हा, काय आहे?
हे बघ ना,
अहो काय आहे पण?
हे बघ तर खरं.
ते बाई, मला काही गिफ्ट तर नाही आणलं तुम्ही?
बघ तू आता काय ते. हे गिफ्ट नाही, हे मेहनत का फल आहे.
मग? म्हणजे?
हे मेहनतीचं फळ आहे.
अच्छा.
त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागते, माहिती आहे का तुला काही?
अहो खोला ना पटकन, इतका टाइम लागतो का?
आता थांब ना, तिला मेहनत करावंच लागते बाळा.
हा, केल्याशिवाय होत नाही का मेहनत?
चावनाट.
काय बाई, लईच मोठं आहे. काय?
हे बघ,
युट्यूब
हे बघा मित्रांनो, हे आपल्या युट्यूबकडनं लेटर मिळालेलं आहे. अं, एक हजार प- आपले एक लाख पूर्ण झालेले आपले फॉलोअर्स. आणि हे बघू शकता,
play button, wow, किती
silver play button भेटलेलं आहे आपल्याला गावगाडा कॉमेडी या युट्यूब चॅनलला. यूट्यूब कंपनीने आपला एक लाख सबस्क्रायबर झाले, अं, त्यामुळे आपला सन्मान केलेला आहे आपल्या चॅनलचा. तर अं, हे प्ले बटन मला भेटलं, खूप अं, छान वाटलं, खूप चांगलं वाटलं, एकदम भारी. त्याच्यामध्ये सर्व कलाकारांनी मेहनत घेतली आणि अ, सर्व कलाकारांनी एकदम जीव तोडून काम केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि यूट्यूब यूट्यूब पूर्ण यूट्यूब फॅमिलीचे पण आभार आहे आणि यूट्यूब कंपनीचे पण आभार आहे का ज्या त्यांनी अशा प्रकारची कंपनी स्थापन केली, अ, ज्या कंपनीमध्ये सर्वसामान्य कोणी पण त्याची त्याची जी कला आहे, त्याचे जे गुण आहेत, अ, हे तो मांडू शकतो आणि त्या लोक त्याला प- प्रतिसाद देतात. खूप छान वाटतं मित्रांनो. आणि असंच अ, तुम्ही पण अ, हे करू शकतात. आता हे आमचं गावगाड्याचं पहिलं आहे, पण आमच्याकडे अ, इतर अ, पहिल्या चॅनलचे पण पाच सहा अ, आहेत. तर आता हे याची साईज छोटी झाली मित्रांनो, पहिले खूप मोठी साईज यायचं. आण ग ते एक. पहिले पहिले ना मित्रांनो असे मोठी साईज आणायचं, एकच आण, मोठी साईज यायचं असं. तर अ, आता एकदम भारी छोटं येतंय. आणि आता आमचं सध्या हे छोटंसं घर आहे असं नाही का, अं, कौलारू घर आहे. तर हे बघू शकता तुम्ही, पहिले असं मोठं यायचं सिल्वर प्ले बटन, हे पहिले मोठं यायचं आणि अं, आता एवढं छोटं येतंय. तर दिवसेंदिवस बदल बदलत जाणार आहे आता, आणि तसं तसं आपण पण अपडेट व्हायचं असतं. सर्वांचे आभार. तुमचे आवडते का बाबूराव सध्या ते बिझी म्हणून नाही तर अं, त्यांना पण अं, बोलून घेतलं असतं, पण सध्या ते आपल्या जवळ नाही आहे, नगरला गेलेले आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद. असंच प्रेम करत राहा आणि हे जे सिल्वर प्ले बटन जे आहेत हे आम्हाला गोल्डन प्ले बटन लवकरात लवकर अ, मिळेल असं आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.